भारतीय बालरोग अकादमी व शालेय शिक्षण विभाग Maharashtra राज्य यांच्यातील सामंजस्य करारानुसार संकल्प संपूर्ण स्वास्थ्य या कार्यक्रमाचे उद्घाटन सोहळा व सुरुवात आज 10 जुलै 2024 रोजी महापालिकेच्या केंद्रीय प्राथमिक शाळा प्रियदर्शनी मयूरवन कॉलनी येथे करण्यात आले. उर्वरित 9 केंद्रीय शाळांवर हा कार्यक्रम शहरातील नामवंत बालरोग तज्ज्ञांच्या साहाय्याने 11 जुलै रोजी राबविण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेतील विद्यार्थ्यांना इस्कॉन अन्नामृत फाउंडेशनच्या वतीने सकस खाऊ पुरवण्यात आला. सदर कार्यक्रम शिक्षणाधिकारी भारत तिनगोटे, मुख्याध्यापक संजीव सोनार, ज्ञानदेव सांगरे, अन्नामृत फाउंडेशनचे सुदर्शन पोटभरे, डॉक्टर सुहास आरोटे, डॉक्टर समीर जोशी, शाळेतील शिक्षक, पालक व विद्यार्थी उपस्थित होते.
फट फट 6 चमचे त्याच्यामध्ये साखर आहे. ह्या बॉटलमध्ये काही.
जो काही शारीरिक स्वास्थ्य जर असेल तर मानसिक स्वास्थ्य सुद्धा मुलांचं चांगलं राहतं. परंतु आज आपण बघतो आहोत की आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी त्या ठिकाणी बदललेल्या आहेत. मुलांमध्ये जंक फूडचं लोकप्रियता वाढत आहे. मुलांमध्ये फास्ट फूड खाण्याचं प्रमाण त्या ठिकाणी वाढत आहे. म्हणजे सकाळी झोपेतून उठल्यापासून तर झोपेपर्यंत ज्या चांगल्या गोष्टी करणं अपेक्षित आहे त्याऐवजी अशा काही सवयी मुलांमध्ये डेव्हलप होत आहेत की त्यामुळे त्यांचे.
स्थूलता खूप मोठ्या प्रमाणावर वाढते. त्याचे कारणे काय आहेत काय नाही हे डॉक्टर मंडळी आपल्याला सांगतीलच. ते त्यामध्ये तज्ज्ञ ते मार्गदर्शन करतील त्यांना आपल्याला कसं बाहेर यायचं. म्हणजे मेडिकल फील्डमध्ये म्हणतात prevention is better than cure. त्यांना स्थूल होण्यापासून किंवा बाकी आजार जे काही होतील आहारापासून ते त्या आजारापासून प्रिपेअर्डनेस करून आधीच त्यात आपण मार्ग काढणं खूप चांगलं की ज्या नंतर आपण त्यावर उपाययोजना करणं. तर ही तज्ज्ञ मंडळी यांचे मी खरंच मनापासून खूप खूप आभार करतो. ज्यातून ते प्रबोधन करून विद्यार्थ्यांना त्याच्यातून बाहेर काढतील. माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा.